नमस्कार मित्रांनो, माझे नाव ऋतुराज नानासाहेब वाघ आहे. मी आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी देवाची या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतो आणि मी Parbhani वक्तृत्व स्पर्धा म्हणजे Parbhani ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धामध्ये मी भाग घेतलेला आहे आणि माझा विषय आहे लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी. बघा, लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य मी ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य मी ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, आणि साऱ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. अरे लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी. अरे खूप मोठं भाग्य लाभलंय आम्हाला की आम्हाला मराठी भाषा बोलता येते, मराठी भाषा शिकता येते, मराठी भाषेचं शिक्षण घेता येते. अरे कुणाची ही मराठी भाषा? छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा म्हणजे मराठी, धर्मवीर संभाजी महाराजांची भाषा म्हणजे मराठी, जगद्गुरु तुकोबारायांची भाषा म्हणजे मराठी, धर्मवीर संभाजी महाराजांची भाषा म्हणजे मराठी, श्री संत नाथ महाराजांची भाषा आहे ना, ती भाषा म्हणजे मराठी. आणि अशी असणारी ही मराठी भाषा कुणी निर्माण केली, कशी झाली, काहीच माहित नाही. पण आज महाराष्ट्रभर, ऑल महाराष्ट्रावर, पूर्ण महाराष्ट्रात ही मराठी भाषा बोलली जाते. अरे त्या मराठी भाषेसाठी अनेकांनी आपले प्राण दिले, या मराठी भाषेसाठी अनेकांनी आपला देह झिजवला, या मराठी भाषेसाठी अनेकांनी आपले रक्त सांडवले आणि तेव्हा कुठं आज मराठी भाषेला टॉपचा दर्जा देण्यात आलाय. अरे संभाजी महाराज, अरे संभाजी महाराजांना 40 दिवस अन्याय अत्याचार चालू होता का? तर संभाजी महाराज त्यांची भाषा सोडत नव्हते, संभाजी महाराज त्यांचा धर्म सोडत नव्हते, संभाजी महाराज त्यांची मातृभाषा सोडत नव्हते, स्वराज्य सोडत नव्हते. म्हणून संभाजी महाराजांवरती 40 दिवस अन्याय अत्याचार चालू होता. अरे नाही नाही ते हाल माझ्या राज्याचे करण्यात आले, नाही नाही ते हाल संभाजी महाराजांची करण्यात आले. झालं. अरे ऐका, संभाजी महाराजांना खांबाला बांधण्यात आलं होतं. अरे खांबाला बांधलेले संभाजी महाराज आणि खांबाला बांधलेले संभाजी महाराज आणि औरंगजेबाने पहिली शिक्षा सुनावली की म्हणजे संभाजी महाराजांचे डोळे काढायचे. अरे ज्या डोळ्यानं आयुष्यभर, ज्या डोळ्यानं आयुष्यभर सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं तेच डोळे काढण्याचा आदेश पडला होता. झालं, आपशी आले, जवळ आले, हातामध्ये लालबुंद झालेले गज घेऊन आले होते. जवळ आले, हातामध्ये त्यांनी ते गज घेतले आणि तसेच गज संभाजी महाराजांच्या डोळ्यात खुपसले. अरे जसे जसे ते गज आत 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 गेले आणि बुबुळच घेऊन बाहेर आले. अरे रक्त बंबाळ झालेला देह संभाजी महाराजांचा होता, तरी सुद्धा संभाजी महाराज आपली भाषा सोडत नव्हते, तरी सुद्धा संभाजी महाराज आपला धर्म सोडत नव्हते. का?
आपण जर आपला भाषा सोडली, आपण जर आपली भाषा सोडली, आपला धर्म सोडला तर लोक आपल्याला नाव ठेवतील. आपल्या मराठी भाषेचा, आपल्या स्वराज्याचा, आपल्या आबासाहेबांचा अपमान झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे संभाजी महाराज धर्म सोडत नव्हते, भाषा सोडत नव्हते. झालं, संभाजी महाराजांचा इतका अत्याचार करण्यात आला आणि औरंगजेबाने दुसरी शिक्षा सुनावली, ती म्हणजे संभाजी महाराजांची जीभ कापायची. अरे ज्या जिभेनं आयुष्यभर हर हर महादेवाची लंकार दिली, ती जीभ कापण्याचा आदेश पडला होता. झालं, हपशी आले, जवळ आले, जवळ आले आणि जीभ कापण्यासाठी त्यांनी तलवार उघडली, पण संभाजी महाराजांची जीभ काही बाहेर येत नव्हती. अरे तोंड बंद केलं होतं संभाजी महाराजांनी, तोंड उघडत नव्हते. अरे कसा उघडेल, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजती जात आणि ही जात मराठ्यांची अशी अवकात सांगणारा संभाजी राजा होता तो. कसं तोंड उघडेल? आता संभाजी महाराजांचं तोंड बंद होतं, संभाजी महाराजांची जीभ काही बाहेर येत नव्हती. आणि हपशांनी आता एक युक्ती सुचवली, ती म्हणजे संभाजी महाराजांचे नाक बंद करायचं. झालं, हपशांनी संभाजी महाराजांचं नाक बंद केलं. नाक बंद केल्याच्या नंतर संभाजी महाराजांना आता श्वास घेता येईना, आणि श्वास घेता येईना असं म्हटल्याच्या नंतर संभाजी महाराजांनी श्वास घेण्यासाठी आपलं तोंड उघडलं आणि तोंड उघडल्याच्या नंतर जीभ बाहेर आली आणि जीभ बाहेर आल्याच्या नंतर संभाजी महाराजांची जीभ बाहेर आली आणि बाहेर आल्याच्या नंतर हपशांनी चिमटा घेतला आणि चिमट्यामध्ये संभाजी महाराजांची जीभ अशी कच्चम दाबून धरली, तलवार काढली आणि त्या जिभेवरती सरकम तलवार जिभेवरती मारली आणि जिभेचा तुकडाच तुटून बाहेर आला. एवढे अन्याय अत्याचार संभाजी महाराजांवरती झाले. अरे रक्तानं लालबुंद झालेला देह संभाजी महाराजांचा झालेला होता, तरी सुद्धा संभाजीराजे धर्म सोडत नव्हते, तरी सुद्धा संभाजीराजे भाषा सोडत नव्हते, तरी सुद्धा संभाजीराजे आपलं स्वराज्य सोडत नव्हते. का आपण जर आपली भाषा, आपण जर आपला धर्म, आपण जर आपलं स्वराज्य सोडलं तर लोक आपल्याला नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही, लोक आपल्या आबासाहेबांना नाव ठेवल्याशिवाय राहणार नाही. अरे आत्ताची पिढी ताट अभिमानाने, ताट स्वाभिमानाने जगावं, त्याच्यामुळे धर्मवीर संभाजी महाराज आपली भाषा सोडत नव्हते, आपला धर्म सोडत नव्हते. एवढे हाल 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 संभाजी महाराजांचे करण्यात आले आणि म्हणून आम्हाला अभिमानानं म्हणावं असं वाटतं, अरे लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य मी बोलतो मराठी, झालो खरेच धन्य मी ऐकतो मराठी, मी ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, साऱ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी.